Khare savvasher news चॅनलला पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला फॉलो करा. तसेच
वाल्मिक चौक ते अप्सरा चौक सिमेंट काँक्रिटीकरण दुभाजकासह रस्त्याच्या कामात घोळ, प्रशासकीय मान्यतानुसार काम नाही. सार्वजनिक बांधकाम उपविभाग तथा जळगाव प्रशासनाकडे सामाजिक कार्यकर्ते तथा स्वराज्य पोलीस मित्र माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेचे भुसावळ तालुका अध्यक्ष मिलिंद सोनवणे यांची तक्रार. भुसावळ शहरातील वाल्मिक चौक ते अप्सरा चौक दरम्यान सिमेंट काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामात गंभीर त्रुटी आणि प्रशासकीय मान्यतेचा भंग असल्याचा आरोप करत सोनवणे यांची सार्वजनिक बांधकाम प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. संबंधित काम प्रशासकीय मान्यतेनुसार आणि तांत्रिक निकषांनुसार न होता घाईघाईने आणि नियमबाह्य पद्धतीने केले जात असल्याचा दावा तक्रारीत करण्यात आलाय. सार्वजनिक बांधकाम मार्फत सदर रस्त्याच्या कामासाठी निधी मंजूर असतानाही प्रत्यक्षात रस्त्याच्या कामामध्ये अनियमितता दिसून येत असल्याचे सोनवणे यांचे म्हणणे आहे. सुरक्षितता उपाययोजना अथवा तांत्रिक देखरेख नसल्याने मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. माहिती घेणे सुरू आहे. या रस्त्याच्या कामाबाबत संबंधित सार्वजनिक विभाग रिटेक संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई अथवा उत्तर देण्यात आलेले नाही, असा आरोप सोनवणे यांनी केला आहे. त्यामुळे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा संशय व्यक्त होत आहे. सदर कामाची तातडीने तांत्रिक चौकशी, प्रशासकीय मान्यता तपासणी करून दोषींवर कारवाई करावी, प्रशासकीय मान्यतेनुसार रस्ता पूर्ण करावा अशी मागणी केली आहे. कायदेशीर मार्गाने दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भुसावळ उपविभागीय कार्यालय सार्वजनिक बांधकाम भुसावळ येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. यापुढे कायदेशीर मार्गाने दोषींवर कार्यवाही करण्यात येईल असा इशाराही उपोषणकर्ते यांनी दिला आहे. उपोषणस्थळी शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी police head constable Sandesh Nikam, police head constable Deepak Patil हे कर्तव्यावर आहेत.
सुगंधित सुवासिक अत्तराची दळवळ. भरपूर व्हरायटीज आणि क्वालिटीचे अत्तर, जे करतील आपणास मंत्रमुग्ध. आपल्याकडे सर्व ब्रँड क्वालिटीचे अत्तर मिळतील, जसे ऊद, मुश्क, ग्रीन अजमेरी, बखूर, सी आर सेवन आणि रुबाब, मुखल्लद, अरमान, आईसबर्ग. एकदा अवश्य भेट द्या. अल हया अत्तर अँड परफ्यूम शॉप, मोची गल्ली, शेवगाव.